नमस्कार, जन्मभूमी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी शंकर भालेकर. धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती आज वैकुंठवासी महंत महादेव महाराज यांच्या 14व्या पुण्यतिथीचं आयोजन करण्यात आलं होतं. गडाचे विद्यमान महंत शिवाजी महाराज यांचे कीर्तनही झालं आणि आलेल्या भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाची पंगतीही देण्यात आली होती. गडावरती आज कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला जास्तीच्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी यासाठी गडाच्या वतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे मॅसेज पाठवण्यात आले. या मॅसेजमधून गडावरती आज 11 वाजता कीर्तन झाल्यानंतर बैठक होणार असल्याचेही सांगण्यात आले होते. याप्रमाणेच ठीक 11 वाजता महंत शिवाजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठकही पार पडली. या बैठकीमध्ये महंत शिवाजी महाराज यांनी गेल्या काही दिवसापासून ट्रस्ट समितीच्या वतीने ट्रस्ट समितीतील दोन लोकांच्या कडून मला कशा पद्धतीने त्रास होत आहे, गडाची बदनामी कशा पद्धतीने होत आहे, मला किती वेदना होतात याबद्दलची खतखत त्यांनी व्यक्त केली. गेल्या काही दिवसापासून गडाची बदनामी केली जात आहे, गडाबद्दल अपप्रचार केला जात आहे असंही त्यांनी सांगितलं. या अपप्रचाराच्या पाठीमागं ट्रस्ट समितीतील दोन व्यक्ती आहेत आणि या दोन व्यक्तीमुळेच आपली आणि गडाची बदनामी होत आहे. या बदनामीमुळे मला खूप वेदना होत आहेत. असह्य झालेल्या वेदना किती दिवस मी सहन करायच्या, म्हणून मी आज या ठिकाणी तुम्हा सर्वांना बोलवलं आणि या बैठकीच्या माध्यमातून होणारा त्रास, होणाऱ्या वेदना सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे असेही त्यांनी सांगितले. या बैठकीमध्ये ट्रस्ट समितीतील दोन व्यक्तीचे नावही त्यांनी जाहीर केले आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सर्व पत्रकारांना त्यांच्या प्रश्नांना उत्तरही त्यांनी दिले. त्यावेळीही या ट्रस्ट समितीतील दोन लोकांबद्दल जो आरोप त्यांनी केला तो काय आरोप आहे ते आपण पाहूयात. मात्र या बैठकीमध्ये लोकांना जी अपेक्षा होती की गडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज यांच्याबद्दल जो वाद सुरू आहे, संभाजी महाराजाबद्दल गडाच्या वेगवेगळ्या एका गटातून नाराजी व्यक्त केली जात आहे, त्यावर काही ना काहीतरी महाराज भाष्य करतील आणि गडाबद्दल काय, गडाच्या उत्तराधिकारीबद्दल काही वेगळा निर्णय बदलतील का अशी शंका होती. मात्र असं काही झालं नाही. जे काही महाराजांनी सांगितलं आणि जे पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेतूनच हा वाद केवळ ट्रस्ट समितीचा असल्याचे समोर आले आहेत. काय म्हणाले महाराज हे आपण पत्रकार परिषदेमध्ये पाहूयात.
संस्थान नारायणगड या ठिकाणी गुरु शिष्य परंपरा परंपरेने चालत आलेला हा गड आहे.
पंढरी जसं मेन ठिकाण आहे तसं धाकटी पंढरी महाराष्ट्राची ही NARAYANGAD आहे.
थोडं कट मारतो ना बोलायचं.
आणि या नारायणगडावर सर्व भक्तगण तनाने धनाने मनाने कायाने वाचेने सेवा करत आलेला हा गड आहे. या सर्व भक्तांचा स्वाभिमान काय आहे आज व्यक्त झालेला आहे. आणि गुरुवर्य महंत महादेव बाबा यांची आज पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व भक्तगण एकत्रित झालेला आहे आणि नारायणगडाचा आणि भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भक्तगण आलेले आहेत. आणि म्हणून ही तपाची भूमी आहे. तपश्चर्या केली गुरुवर्य महंत नगद नारायण महाराजांनी. तपाची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आला आणि नारायणगडाला आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील. म्हणून महिन्याला गर्दी या नारायणगडावर आहे. म्हणून या नारायणगडाच्या या वर्तमान कालामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे, विक्षेप झालेला आहे. या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे, या गादीचा अवमान होत आहे. हे कोणी कोणी भक्त करत नाही. भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील. भक्ताने मला दोन शिव्या दिल्या, हाणलं तरी मी असा वर सुद्धा पाहणार नाही. परंतु आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत, हे ट्रस्टी नियमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता. हजारो लोक मला प्रतिबंध करत होते, परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले. याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे, घणाघात चालवलेला आहे. जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले, उतले नाही, पुढचं नाही म्हणत मी काय केलं ते. इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे. 25 कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने 2 रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या, तुम्हाला काम देऊ, हे घरातला विषय होता. परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले. नाही नाही, आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा, कोर्टाने विचारावा की काय काय केलं, कुठं कुठं काय केलं. ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या, मग तुमच्याच आहेत, विकल्या तर विकल्या आणि तुम्हीच पैसे नेले. मी त्याच्यासाठी काय केलं, किती विकास झाला, नारायणगडावर विकास, पंढरपूरला विकास, आता पैठणला विकास, आळंदीला विकास आणि मुलासाठी 2 मजली शाळा, गाळे, काकडहिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा.
हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे. आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहे. गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहे. आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या, त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता हे आम्हाला पाहिजे, हे मान्य केलं असतं. परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली. लोक म्हणतात गप कवर बसता, ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही. म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत. महाराज म्हणतील ती पूर्व दिशा, गड म्हणाल ती पूर्व दिशा, आम्हाला बाकीचं काही माहीत नाही, ट्रस्टी माहीत नाही. आणि मला वेदना होत्यात. मला अजून सपोर्ट म्हणून प्रत्येक गावातले 2 मुलं, 2 मेंबर असे 100 मुलं आम्ही या नारायणगडावर कृती समिती म्हणून सादर करणार आहोत. आणि हेच काय गडाचे हित करतील ते करतील. मला सहकार्य करणारे कुणी अपवाद देत असतील तर ते 100 मुलांनी ते पाहावं. काही अनेक प्रकारचे भांडण तंटे होत असतील तर त्या मुलाने पाहावं. आता इथं मला ट्रस्टी कोण आला विचारायला, 15 दिवस हे वाद चालू आहे, तुम्हाला काय झालंय, तुम्हाला कोण बोललंय, तुम्ही जेवलात का, का तुमची माझी शुगर गेली 500कडं या टेन्शननी. म्हणून मी नारायणगडासाठी प्राण द्यायला तयार आहे, पण एक निष्ठेने नारायणगडाशी एक निष्ठेने राहणार आहे. आणि एक एक रुपया भक्ताने दिलेला आणि अनेक शासनाने दिलेला तो नारायणगडावरच लावणार, ही मी नारायणगडावर आव्हान करत आहे. आणि म्हणून मला आता सपोर्ट केला माझ्या भक्ताने की तुम्ही हादरायचं नाही, श्रद्धेने राहायचं, धीटपणाने राहायचं. तुम्हाला काय त्रास आहे तर तुमच्या पाठीशी समाज आहे, हे समाजाने आज आव्हान केलेलं आहे. म्हणून मला सुद्धा आता पुष्टी तयार झालेली आहे, मी सुद्धा धड झालेलो आहे. आता मी कुठं लवचिक राहिलेलो नाही. आणि या मीडियासमोर सांगतो की नगद नारायणाचा प्राण ही माझ्या ठिकाणी ओतलेला आहे. मी या नगद नारायणगडासाठी देहत्याग करायला तयार आहे. ही माझी नारायणगडाविषयी भावना आहे.
बाबा, तुम्ही आत्ता तिथे निवेदन करताना तुमचा कंठ दाटून आला होता. दोन लोकांची नावं देखील तुम्ही घेतले होते. कसा त्रास झाला? हे दोन लोक कोण आहेत?
हे त्रास झाला, अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतच, मग काय व्हायचं असेल ते होईल. माझ्याच ट्रस्टीचे आहेत, हे मीच घेतलेले आहेत. ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि सीए जाधव. हे सीए जाधवचा तर कोणा गावाचा संबंध नाही गडाशी. हे लिखाण करतात, काय ऑडिट करतात म्हणून त्यांना घेतलं. अजून 5 वर्षाचं ऑडिट नाही त्यांनी केलं, नुसतं होकार देऊन सबमिट झालं, अमकं झालं, आम्हाला गोळीच चालली. आणि आम्ही म्हणलं बा 4-2 जमिनीची विक्री आहे, तुम्ही शासनाकडं परवानगी आणा. वर्ष झालंय परवानगी नाही आणि तेच टाकते. यांनी जमिनी विकल्या, यांनी प्रॉपर्टी विकली, काय विकली, कशासाठी विकली हे त्यांनाच माहीत. हे आरोप चाललेले आहे, घणाघात चाललेला आहे असं.
तुम्ही बोलताना तुम्हाला अश्रू अनावर झाले होते. पुतळ्यासाठी कोणीतरी पैसे मागत होते, पुतळा मात्र बसवला नाही. कोण मागत होते पैसे?
हे काय पुतळा करण्यासाठी 2014ला ही बळीराम बबनराव गवते यांनी हे नियोजन केलं, मी पुतळा बसतो आणि समाजाने मला वर्गणी द्यावा.
किती जमा झाले?
धस साहेबनी माझ्या हातात 5 लाख दिले, 2015ला मी त्यांच्या हातात दिले. असे कितीच पैसा गोळा केला हे मला सांगता येणार नाही. आणि पैसा गोळा करून खर्चतात. त्यांनी पुतळ्याचा विषय नाही, अजून पुतळा बसवला नाही. आमचे जरांगे पाटील म्हणले मला रुपये देऊ नका, मी दसऱ्याला उद्घाटन पुतळ्याचं करतो. पण हे म्हणले आता 2-3 दिवस, 2 वर्ष, 2-3 महिने थांबा, मी पुतळा तयार करतो, अजून पुतळ्याचा विषय नाही.
मग ज्या पद्धतीने यांनी वर्गणी गोळा केली समाजाकडनं, त्यांच्यावर आता ट्रस्ट माध्यमातून किंवा नारायणगड माध्यमातून काही कारवाईसाठी पुढे येत आहे कोणी काही तक्रार वगैरे आहे?
आता आम्ही आव्हान करतो मीडियासमोर, आता कारवाई आमकेन तमके तर आता आम्ही करू शकत नाहीत. आम्ही 100 पोराची संघटना झाल्यावर काय विषय असतील ते मांडू, एकत्रित बसू आणि ती विषय ते 100 मुलं कारणी लावते कोणाची कारवाई. आणि आता इथून पुढं जे नारायणगडाला वाकडं बोट करील त्याच्याशी हे 100 पोरं त्याच्यावर कारवाई करतील, त्याला विचारतील, प्रश्न विचारतील. इथून पुढचा कारभार ते 100 मुलं करतील.
मग आता ट्रस्टी आणि या लोकांचा गडाचा कुठलाही संबंध नाही असा यायला पुकारला.
ट्रस्टीचा संबंध असला तरी आम्हाला ना नाही, त्यांनी यावा सह्या करावं, कामं काही करतच नाही, त्यांनी काय विषय असेल ते पाहावं, आम्हाला त्यांचं ना नाही. त्यांनी आले तरी ट्रस्टी आहेत. पुढं निर्णय काय समाज करील, 100 मुलं करतील ती करतील, आजचा मी काय सांगू शकत नाही.
बाबा, आजपर्यंत गडाला कधी विरोध झाला नाही, परंतु तुम्ही जे उत्तराधिकारी निवडले त्याला विरोध झाला, हे का झालं?
तुम्ही
आतापर्यंत विरोध झाला नाही. हा विरोध काही काही म्हणतात आम्हाला विचारलं नाही. आता एवढा मोठा समाज नगद नारायण पुण्यतिथीला होता, ट्रस्टीने सह्या केल्या, समाजाने त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण यायला दुखलं, दुःख झालं की हे समोर आणले उत्तराधिकारी. मग आम्ही इथं नारायणगडावर आल्यानंतर आडनाव पुसलं, बापाचं नाव पुसलं, नातेसंबंध पुसला आणि नातेसंबंध आमचा नारायणगडाशी जोडला, गुरुवारी म्हणतं महादेव बाबाशी जोडला. आमचं नातं आता व्यवहाराने राहिलं नाही, तिकडं पेटून दिलं आणि नारायणगडाशीच आमचा नातेसंबंध आहे. ही परंपरा नारायणगडाशी आहे.
दीड दीड दोन दोन दिवस तुम्ही उपाशीपोटी राहिलात म्हणून आम्हाला समजलं. भाऊक झाला होता, तुम्ही चाव्या द्यायलाही तयार झाला होता. समाजाची आता अपेक्षा काय आहे? समाज चाव्या घ्यायला तयार झाला?
ठीक आहे, आजच्या अपेक्षा तयार झाल्या. माझ्या वेदना मी माझ्या मनालाच सांगत होतो, माझ्या गडाला सांगत होतो, परंतु मला कोण विचारायला आलं का, तुम्ही जेवलात का, तुम्हाला किती त्रास होतो, हे नारायणगडाचे विश्वस्त आहेत ना, हे तरी एक आले का माझ्याकडे? समाजाला का समाजाला माहीतच नाही तुमच्या काय वेदना आहेत. आज माहीत झाल्या, मग आज विचारतील इथून पुढं मला, आणि मी त्यांना सांगेन पुढचा काय विषय नाही.
ओके, ते तुम्हाला
बाबा, आज जी बैठक बोलवली गेली या बैठकीला सर्व विश्वस्त असायला पाहिजे असं नाही वाटत?
या बैठकीला विश्वस्त आलेच नाही.
बोलवलेलं आहे का नाही?
सर्वाला काय ह्यांना काय बोलिलं काय, मीडियावर टाकलं, पुण्यतिथीला आले, त्यांचा हक्क आहे पुण्यतिथीला ट्रस्टीना सुद्धा यायला पाहिजे, तर ट्रस्टी हे माझं उत्तर आहे तुमच्या.
पुण्यतिथीला आले.
आता समाज माध्यमांमध्ये जे व्हिडिओ प्रसारित होत आहेत मीडियाच्या माध्यमातून, त्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं की जे ट्रस्टी घेतलेत ते माळकरी असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अरे हे त्यांनी बोलायला पाहिजे होतं, हे या साऱ्यांनी तिथं. आणि माझी सुद्धा अपेक्षा आहे जे इथून पुढे येतील की माळकरीच असल, माळकरीच असला पाहिजे, ही आमची सुद्धा भूमिका आहे ना. पण आम्ही आता दबावापोटी का बसतो? ही परमार्थाचं क्षेत्र आहे, हे माळकरीच पाहिजे. कुठे ट्रस्टीला कोणाला हे तुम्ही प्रश्नाला उत्तर योग्य मला बोलता, तुम्ही योग्य बोलता आणि तुम्ही सुद्धा मला विचारावं इथं चुकता तुम्ही, आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही आमची आहेत, आम्ही तुमची आहेत. ही विषय सर्व मीडियाला बांधवाला सांगतो, मी तुमचा आहे, तुम्ही माझे. नारायणगडाची जाहिरात करणं तुमच्या हातामध्ये आहे, पण तुम्ही भक्त यात आणि केली पाहिजे. आणि चुकीचा काय संदेश असेल आम्हाला विचारला पाहिजे.
ज्या लोकांनी गडाचं नाव पुढे करून आर्थिक गैरव्यवहार केला, जसं तुम्ही नाव घेतले बळी गवते आणि CA Jadhav, गडाचं कुठंतरी आता ऑडिट झालं पाहिजे.
त्यांची जिम्मेदारी त्यांना घेतलं ऑडिट करण्यासाठी, पण 2000 पर्यंतच त्यांचं जे काय सबमिट केलेलं तेवढं, पुढचे 4-5 वर्षाचं कुठंही करू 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 आता आम्हाला काय माहीत काय करते ते, त्यांना माहिती आहे. आणि मग हे आमच्यावर अफवा, यांचा कोर्टात एक अर्ज आहे, जाऊन पहा, कोणी बी विचारा की यांची चौकशी लावा. अरे तुम्हीच हेच ऑडिट करणार आहे, चौकशी आम्हाला काय माहीत तुम्ही काय केलं. हे आरोप आहेत त्यांचे आमचे त्यांच्यावर.
कोर्टामध्ये तसं तुमच्या बाजूने काही मांडणी होणार आहे का?
आम्ही मांडली नाही अजून. त्यांनी इतके आरोप केले तरी आम्ही गप्प आहेत. समाज आमचा जे मेन माणसं आहे तुम्ही बोलू नका, जे म्हणते तुम्ही बोलू नका, गप्प तरी कवर बसाय, पूर्ण अंग जळालं, पण ना विलाजाने हे मी बाहेर टाकला.
ओके,
बाबा, एक शेवटचा प्रश्न.
सगळ्यांची संमती आहे.
बाबा
संमती आहे
सगळे सह्या केल्या त्यावर.
बाबा एक शेवटचा प्रश्न.
सर्वांनी.
आता जसं तुम्ही सांगितलं गडाचं कामकाज पाहण्यासाठी 100 तरुण मुलांची टीम तुम्ही जी नेमणार आहे, त्याची नेमणूक कशी असणार आहे आणि कुठल्या कुठल्या गावाची असणार आहे?
हे गावं मी आता प्रत्येक गावात जाणार, सर्वच आमचेच गाव आहे. मग 100 गावं असले काय आणि 200 गावं असले काय, त्या गावाशी गडाशी जोडलेले गाव आहे. मी त्यांना हे गाव आहे आमचं, त्यांना विचारणार तुम्हाला दोन कोणते पोरं द्यायचे, त्यांना विचारणार दोन कोणते द्यायचे. अगर माझ्या मनाने निवडणार, गावाच्या संमतीने हे मुलं निवडले जातील आणि हे कार्य ते करतील.
चालते भाऊ, धन्यवाद.
नगर नारायण महाराज.